मजल्याच्या बिल्डिंग सात शिरकोन निघला न पल्लाटात 12 मजल्याच्या बिल्डिंग सात.
आमच्या आजी आजी निघाल.
बघू शकता किती कम्फर्टेबल बसलं पाठीमागे.
अजून मागे राहा.
अजून मागे आहे.
अजून इथे अजून मी आहे.
आराध्याना स्वरा वाटतं मंचुरियनची रेसिपी बघत. तर गाईज, आता आम्ही केक घेतलेला आहे ब्राईट टू बीचा. जरा व्हिडिओ कार पुरशी जरा.
सगळे काच खोलायचे का?
गोचू.
गोपू
इथं पोलीस.
गोचू ना गोपू, अरे गोपू कल्टी महाराष्ट्र.
गाईज, आम्ही ब्राईड टू बीची व्हिडिओ काढायला चालू आणि स्वतः नवरी गाडी चालवताना.
बघू शकता किती कम्फर्टेबल बसलं पाठीमागे.
अजून मागे राहा.
अजून मागे आहे.
अजून इथे अजून मी आहे आणि आमच्या अंकू दीदी. ओ ओ. अंकू दीदी शपथ.
दादाचे हो केस दिसतात ना.
हो का?
चल चल अंकू दीदी ब्लॉग.
चल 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 ओव्हरटेक.
तर गाईज, आम्ही गार्डन मध्ये आल्या, त्या सगळ्या काही माहित चायनीज वायनीज कोण आहेत आम्हाला बघतात. रेड रेड
लाल लाल पर्या बनवून आला पर्या.
आद्या, ए आद्या.
आद्या आद्या.
हाय.
मी आलो इथं.
हो ना, तू मोठी.
काहीच पेशंट आई शप्पा दादा मी परलो.
ही बघा काय पकडा पकडी खेळायला लागली ब्राईट टू बी आल्यांना. आता फुगा फुगवतात.
मला यो ईचा काय
गाईज, हे बघा.
गाईस, तर आम्ही असे बलून फुगला आणि हे बघा.
अंगठी आवडी मोठी
ब्राईड BR फक्त BR. आणि ते आहेत अजून ब्राईडचे. हे बघा, तुम्हाला एक ब्राईड ए ब्राईड टू बी करू. चला, ब्राईड बी पहिले ठेवले.
खूप मेहनत चालू आहे, स्ट्रगल स्ट्रगल बघू शकता तुम्ही.
ग्रुप ग्रुप सगळे ग्रुप उद्या.
हे बघा गाईज, रिंग.
नंतर नंतर उडू का?
गाईज, स्ट्रगल
आणि अशा प्रकारे आमचं स्प्रे संपलेला आहे.
संपलेला आहे. कवा उराचा अक्षदी ए तंदी.
उलटा.
अरे
आता
काय ऍक्टिंग आहे, 50 रुपये काट.
आता ना 1000 रुपये कापा.
गाईज, ती आम्ही बघू शकता किती घाण केलेली आहे. कोणाच्या चपला, कोणाच्या बाटल्या उचलून ठेवा सगळा. आणि इकडे तिथं सगळी साफसफाई करताना आता बघू शकता, कारण की क्लिनिंग अल्सो जरुरी.
तुला
इथं काहीतरी तिथं सगळे आता साफसफाई करतात, बघू शकता कचरा कचरा
गाईज,
ते कचरा करू नये, पर्यावरणाचं ऱ्हास होईल.
उचललाय. हा हो हो, नवरी नवरी बाई ज्ञान देताना आपल्याला.
ब्राईडला खूप चिंता आहे. हा, आणि चावी नेहमीप्रमाणे नीट ठेवू द्या, नाहीतर एकदा गेलेली गार्डनला चावी. अशा प्रकारे
सगळा ब्लर येतं. पण आता आम्ही चाललो गार्डन मच्छी. आता आम्ही चाललो जरा जेवण खावण काही करू, बघू ठुसाला.
चला चला, पेट पूजा करने के लिए.
हा पेट पूजा.
पेट पूजा करने.
आणि आमची टिवली बघू शकता काही कशी चालते. आता आम्ही चाललो घरी. प्रकारे करिश्मा दीदीची चप्पल हरवलेली आहे आणि तिकडे बघू शकता शोधतात.
चप्पल भेटत नाही, रात्र झालेली आहे त्याच्यामुळे भेटत नाही ती.
हा
भेटली भेटली.
आमचे म्हणजे गार्डनचं खासियत आहे, काही ना काही हरवतो.
हरवतात.
लास्ट टाइम आम्ही चावी हरवलेली गाडीची,
चावी आहे ना बाबा? आहे आहे, आता यावेळी
हा
आता यावेळी आम्ही जपून ठेवली आहे.
चालले.
हा
आणि पण आता तरी चप्पल हरवली गाईज. चप्पल काढायची गरज आहे काय? आपण का मंदिरात आलो का?
ओ अक्षरी हो ए चूप श्रेया इकडं
हो. ए आता
चक्कर आलो आपण.
हे हा गाईज, चला आता आम्ही चाललो पेटम पूजन करायला.
आणि मग केकाचा आलं बघा केक.
अरे ही खाली भरला माझ्या हातांची. थांबा जरा. गाईज, आता आम्ही नीलकंठला आल्याव ठुसाला आणि इथं सगळी पलटण आहे आपली लाल परी.
कमरा वाटवले
ए, ए लाल कबूतर.
लाल हे बाई लाल, ए लाल हे बाई लाल, हे पुढे ठेलं लाल.
आराध्याना स्वरा वाटतं मंचुरियनची रेसिपी बघत ना.
जास्त
पैसे तिला वेगळं मंचुरियन पाहिजे आणि बाईसला मोगू मोगू नको.
जास्त म्हणावं घेतले.
अय शिकून जा घरा बनवायला, शिका का?
हा अरे द्या.
हा शिक बया गाठा भराले कराल. आपण मंचुरियन घेतले, आपण नंतर काहीतरी घेऊ. मगू मगू
मगू मगू नंदी.
आराध्यानी चुकली रेसिपी.
म्हणून आम्ही फक्त रेसिपीसाठी, फक्त रेसिपीसाठी, दुसरे कशासाठी.
हे आहे का गाडी बसली ती बा निघली निघली.
गाईज, अंकिता पाटील आता गाडीन बसले, ती आता निघली.
Uncle side. अंकू दीदी काय करतात?
नवऱ्याशी बोलत आहे गाईज अंकुदी. आता आम्ही पावभाजी खाताव. इथे बघू शकता. ए थोबडा दाखवा तुमचा जरा, तुम्ही पण दाखवावे. आमच्या हविड्यावर.
पब्लिक डिमांड बनाए आपको अंदर से स्ट्रॉन्ग.
हा. बारा मजल्याच्या बिल्डिंग सात शिलकोन निघला न पल्लाटात. 12 मजल्याच्या बिल्डिंग सात शिलकोन निघला न पल्लाटात. बायको बी भेटले लवली, बायको बी भेटले लवली. दोन्ही सुखाने सुखान भरतय ग आई माझी एकवीरा माऊली, आई माझी एकवीरा माऊली. लास्ट ड्रायव्हिंग आम्हाला लास्ट गार्डनला नेणार आहे आमचा ड्रायव्हर. आता जाणार तिच्या नवऱ्याच्या घरी. आता आवरायला कोण फुकटचा ड्रायव्हर गेला.
आता आमचे
टा- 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 टा, विमान ग, उडतंय आकाशात, विमान ग, आकाशात, आई माझी विमानात ग. गाईज, आमच्या काकूने हटवलं तोंडात. गाईज, उषाबाईला बघू शकता आणि आमच्या आई बघू शकतात तुम्ही डोळे करून आहे.
आमची कालची व्हिडिओ आम्ही आता कंटिन्यू करतोय.
भारी आहे.
काल आम्हाला व्ह्यू म्हणजे होता चांगला, पण वेळ नाही भेटला आणि अंधार झाला.
अंधार झाला ना आणि आता काढायला घेतलाय तर बाबा
तू काय झाडू मारतो का?
आणि बाटल्या बिटल्या द्यायचे.
झोपले. गाईज स्ट्रगल, इकडे पसारा, इकडे व्हिडिओ मॅन, कॅमेरामॅन, व्हिडिओ चालू झालेली आहे फायनली. ओ ओ आई शपथ, डुड्डा ते डोक्यावर, डोक्यावर, ते डोक्यावर हंडा कोणाच्या हातात आहे?
हलवले हलवले.
श्रेया जेवायला बनवलं वाटतं. कुठची भाजी जेवायला?
आद्या गेली हिची श्रेयाची व्हिडिओला.
राहू दे श्रेयाच परत टेक.
अरे अरे बाबू,
मला एकच घे, एक एकच घ्या. आठवण नाही आली.
आली.
बघ ना.
ए लाडू आद्या.
हा हा.
1 2 3. बाबा
कट कट कट. एवढाच.
अजून का तू ये आता.
उचल उचल. हा, मला आहे कोणाला खायला पाहिजे तिला. अच्छा, म्हणजे पोतले द्यायचे. दे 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 दे. या.
अरे बाबा, अरे बाबा,
अरे ए, थांब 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 थांब.
हलवली.
आपशील पायावर बघा आरोनी.
गाईज, फोडला आणि आता पलाला घराच्या बाहेर गेला डायरेक्ट. बसला बसला ना तो, उडी मारली त्याच्यावर.
आणि गाईज, केक बघू शकता.
केक बघू शकता. आमच्या आईने खाला रातचे आणि बोलतो मी नाही. केक कोणता होता रात्री खाला?
आम्ही पूर्ण ठेवलेला, आपण उद्या करूया बरं.
असं ठेवला होता, म्हणजे फोटो काढू आपण नंतर.
हा.
तर मला आई बोलते खाल्लं बोलते.
केक कोणता होता?
आम्हाला वाटलं की आम्हाला वाटलं छोटी पोरं बघा, छोटी पोरं गाईज बघा.
बोलतो थोडासाच खाल्ले बोलतो. यावी नाही खाल्ला.
एवढी पोरं छोटे आहेत, आम्हाला वाटलं ते खातील, पण त्यांनी नाही खाल्लं. आमच्या आजीने खाल्लं.